जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, जय जवान, जय किसान. माझ्या महाराष्ट्रातील तमाम नागरिकांनो, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. त्या प्रश्नाचं उत्तर मला सगळ्यांकडून हवं आहे. एक महाराष्ट्रीयन म्हणून मला ते उत्तर हवं आहे. का तर माझा शेतकरी आत्महत्या करतोय, शेतकरी मरतोय, शेतकरी रोज एक ना एक शेतकरी आत्महत्या करतोय, तर तुमचा शेतकरी कोणी लागत नाही का? तुमचा कोणी नातेवाईक शेतकरी नाहीये का? तुमचा बाप शेतकरी नाहीये का? मग तुम्हाला आवाज उठवायला काय प्रॉब्लेम आहे? एखादा सोशल मीडियाच्या माध्यमातून बोलतोय, त्याला मागे ओढण्याचं काम आपल्याकडून चालू आहे. जर तुम्हाला बोलता येत नसेल तर दुसरा बोलत असेल तर त्याला सपोर्ट करा, त्याला पुढे न्या आणि त्याचं बोलणं मंत्रालयापर्यंत पोहोचवा. या घटना घडताना दिसत नाहीये. फक्त कोणीतरी पुढे येतोय, शेतकऱ्यासाठी बोलतोय, तर त्याची टिल्ली टिंगल उडवल्या जातीये. अशा सुशिक्षित कर्मचारी आणि सुशिक्षित विद्यार्थ्यांचा मला खरंच कळवळा येतोय की त्याचा बाप शेतकरी शेतामध्ये राब राब राबतोय, घाम गाळतोय, कष्ट करतोय आणि त्याच्या पिकाला योग्य भाव मिळत नाहीये. बापाला रातभर झोप येत नाहीये, पण मुलगा त्याच्या हाताला काम आहे, जॉब आहे म्हणून तो फक्त सुखात आरामाने राहतोय. खरं तर सगळ्या सुशिक्षित वर्गाला माझा एक प्रश्न आहे. तुमचा बाप जर शेतकरी आहे, तुमच्या बापासोबत जर अन्याय होतोय, तर तुम्हाला आवाज उठवायला काय होतंय? अन्याय सहन करणार हा कधी गांडूच असतो, इतिहास साक्षी आहे. मित्रांनो, आवाज उठवा. शेतकऱ्याच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर हा त्याने ऐश केली म्हणून झालेला नाही, तर शेतकऱ्याला त्याच्या घामाला, त्याच्या कष्टाला योग्य भाव मिळाला नाही म्हणून त्याच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर झालाय. आज लाखो करोडो रुपयाचं कर्ज उद्योगपतींचं माफ होतं, पण शेतकऱ्याचं 3 लाखाचं कर्ज माफ होत नाहीये. याला जबाबदार कोण आहे? तुम्ही आम्हीच आहोत. कारण आपण सरकारला जाब विचारत नाही. सरकारला कोणी बोलायला जात आहे तर त्याच्यावर कंप्लेंट होते, त्याच्या अंगावर केसेस पडतात आणि तो स्वतः भोगतो, पण पब्लिक लोक त्याला सपोर्ट करायला तयार नाहीये. अशा कंडिशनमध्ये, अशा परिस्थितीमध्ये कोण शेतकऱ्यांसाठी बोलणार आहे मित्रांनो? कारण आज मी बोललो तर उद्या माझं तोंड दाबल्या जाईल. माझेच 10 नातेवाईक मला म्हणतात, तुला बोलायची गरज नाहीये, राजकारण्यांवरती बोलू नको, कारण महाराष्ट्रातले राजकारणी हे गुंड झालेले आहेत, ते गुंड तुला मारून टाकतील. मरणाला घाबरणारा मी नाहीये मित्रांनो. मी बोलत राहणार, शेवटच्या श्वासापर्यंत बोलत राहणार. ज्या दिवशी मला मारण्यात येईल, त्या दिवशी मी शहीद झालो मी असं समजेल मित्रांनो. कारण शेतकऱ्यांसाठी बोलणं, माझ्या समाजासाठी बोलणं हे माझं परम कर्तव्य आहे. एक सुशिक्षित म्हणून मी जर सोशल मीडियाच्या माध्यमातून 10 लोकांना जरी जागृत करू शकत असेल मित्रांनो, तर हे माझं अहोभाग्य आहे. कारण माझ्या समाजासाठी, माझ्या शेतकरी मित्रांसाठी बोलत राहणार मी शेवटच्या श्वासापर्यंत. जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, जय जवान, जय किसान.